सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. माध्यमिक विद्यालय ओतूर येथील विद्यार्थ्यांनी साल्हेरचा किल्ला साकारलाय. 28 नोव्हेंबर रोजी डांग सेवा मंडळ व साहित्य प्रसार केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित किल्ले बनवण्याच्या स्पर्धेत विद्यालयाने सहभाग घेऊन महाराष्ट्रातील सर्वात उंच साल्हेर किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. माती, विटा व इतर साहित्याचा वापर करून हा किल्ला बनवलाय. विद्यार्थ्यांना आपला इतिहास समजावा व राष्ट्रभक्ती निर्माण व्हावी हा संस्थेचा उद्देश. विद्यार्थ्यांनी या माध्यमातून किल्ल्याचा इतिहास अभ्यासलाय. यावेळी विद्यार्थ्यांना साल्हेर किल्ल्याची माहितीही देण्यात आली. NS Chaure, SS Kulkarni तसेच मुख्याध्यापक SS सेवा बोवा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. डांग सेवा मंडळ व साहित्य प्रसार केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांना ऐतिहासिक गडकिल्ल्यांची माहिती व्हावी यासाठी साल्हेरचा ऐतिहासिक किल्ला साकारून माहिती देण्यात आली.
आम्ही सर्व इयत्ता 9वीचे विद्यार्थी आहोत. आज आम्ही येथे साल्हेर हा किल्ला तयार केलेला आहे. साल्हेर हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. साल्हेर मुल्हेरच्या जोडीतला हा साल्हेरचा किल्ला असून सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील सर्वात उंच असा हा किल्ला आहे. हा नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्याच्या पश्चिमेला आहे. डांग सौंदाणा ततानी मार्गे या किल्ल्यावरून 40 किलोमीटर तर ताराबाद मुल्हेर वाघांबा मार्गे 56 किलोमीटर अंतरावर असलेल्या या किल्ल्यावर पोहोचण्यासाठी हे दोन गाडी मार्ग आहेत. डांग सौंदाणे मुल्हेर ततानी डांग सौंदाणे मुल्हेर वाघांबे मार्गे 56 किलोमीटर अंतरावर असलेल्या या किल्ल्यावर पोहोचण्यासाठी हे दोन गाडी मार्ग आहेत. या किल्ल्यावर पोहोचण्यासाठी पर्यटकांना सकाळी 6 ते सायंकाळी 6 या कालावधीतच परवानगी असते. समुद्र सपाटीपासून 1567 किलोमीटरची उंची या किल्ल्याला लाभलेली आहे. कोकणातून काही घाट रस्ते या किल्ल्याच्या परिसरामध्ये चढतात. या घाट रस्त्यांवरून या किल्ल्यावर लक्ष ठेवता येते, म्हणून सहा हेर म्हणजेच साल्हेर असे या किल्ल्याचे नाव ठेवले गेले आहे. हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारातील आहे. या किल्ल्याची चढाईची श्रेणी मध्यम असून किल्ल्याची सध्याची अवस्था व्यवस्थित आहे.
ह्या किल्ल्याच्या शेजारी साल्हेरवाडी, वाघांबे अशी गावे आहेत. या किल्ल्याच्या आजूबाजूला सेलबारी व डोलबारी अशा डोंगररांगा देखील आहेत. हा किल्ला सटाणा तालुक्यातील बागलाण या प्रांतात समाविष्ट आहे. या किल्ल्याच्या आजूबाजूला अहिराणी ही भाषा बोलली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1671-72 मध्ये हा साल्हेरचा दुर्ग जिंकला होता. सर, पॉइंट आहे.
धन्यवाद सर. एक मिनिट, पॉईंट दाखवतो ती. सर, एक मिनिट, पॉईंट, ती पॉईंट दाखवते फक्त एक दोन मिनिटं. हां, दाखव.
वाघांब्याकडून या किल्ल्याला 4 दरवाजे आहेत. पहिला दरवाजा, दुसरा दरवाजा, तिसरा दरवाजा व चौथा दरवाजा. किल्ल्याच्या माथ्यावर गंगासागर तलाव आहे. शेजारी गुहेत दत्त व हनुमान मंदिर आहे. त्याच शेजारी गंगा व यमुना टाके आहे. यातील पाणी पिण्यायोग्य आहे. आणि वर टोकावर श्री परशुराम यांचे मंदिर आहे. हा साल्हेर किल्ला.
धन्यवाद सर. प्रश्न विचारतो का? हां सर.
या किल्ल्याबद्दल आणखीन काय काय सांगता येईल का?
या किल्ल्याबद्दल आणि तुम्हाला काय काय सांगता येईल?
या इथे कोणाचा पाडाव झाला? कुठल्या खानाचा पाडाव झाला?
इखलास खानाचा.
हा,
इखलास खानाचा.
इल्यास खानाचा पाडाव झाला.
हो.
बर. आणि मग त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या याच्यात काय काय आलं? त्यांना किती हत्ती सापडले, किती काय काय सापडले?
125 हत्ती सापडले, 6000 उंट, 6000 घोडे.
6000 उंट, 6000 घोडे.
हं?
एकच बोल, कोणते? हां,
125 हत्ती सापडले, 6000 घोडे आणि 6000 उंट सापडले आणि 22 नामांकित वजीर सापडले.
हा. आणि मग साल्हेरचं नाव असं काय पडलेलं? साल्हेर म्हणजे काय? नाव काय पडलंय?
कारण ह्या किल्ल्यावरून 6 घाटांवर लक्ष ठेवता येते, म्हणून सहा एर म्हणजे साल्हेर असे नाव पडले.
बर बर, खूप छान. आणखी
अजून काही माहिती आहे का तुम्हाला किल्ल्याविषयी? अजून काही माहिती आहे का?
किल्ल्याजवळ आणखीन काहीतरी एक भरतं माहिती का?
सांगा ना.
एक
किल्ल्याचे दुसरे नाव गवळगड असे आहे.
कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी काहीतरी भरतं.
काय म्हणता सर?
कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी या साल्हेर मुल्हेरच्या इकडे जवळ काहीतरी छान काहीतरी भरतं का?
साल्हेर मुल्हेर किल्ल्याच्या आजूबाजूला कोजागिरी पौर्णिमेनंतर काय भरतं?
यात्रा.
दुसऱ्या दिवशी.
कोजागिरी यात्रा.
मोठ्याने सांग.
नंतर
मोठ्याने सांगा.
सर, शेजारी उद्धव महाराजांची समाधी आहे, तर तिथे रास क्रीडा भरते.
हा हा हा. मग रासक्रीडा होते का?
हो.
मोठ्याने बोल.
हो.
तुम्ही पाहिलं होतं का?
तुम्ही पाहिलेत का?
नाही.
नाही गेले रासक्रीडा पाहिला?
नाही.
बर बर बर, ठीक आहे. छान सांगितलं सर्वांनी, सर्वांचं अभिनंदन.
Thank you sir.
आता मोठ्याने जोरात आवाजात काय म्हणायचं? छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
आणि छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की.
वा वा, छान.
Star 24 Fast News साठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.